जय हरी माऊली. कालच आळंदीवर ज्ञानेश्वर माऊलीची पालखी पंढरीकडं प्रस्थान झालेलं आहे आणि या पालखीमध्ये अनेक महाराष्ट्रातल्या दिंड्या वारकरी सामील झालेले. आम्हीही त्या वारीमध्ये सामील झालो होतो आणि त्या ठिकाणी त्या वारीच्या बाबतीमध्ये बोलत असताना या सगळ्या गोष्टीचा विचार करायचा आहे की गोपी चंदन उटी, गोपी चंदन उटी तुळशीच्या माळा, गोपी चंदन उटी तुळशीच्या माळा, हर मिरविते गळा, हर मिरविते गळा. गोपीचंद कपाळी लावून, अष्टीगंध त्या ठिकाणी लावून, तुळशीच्या माळा गळ्यात घालून मार्गक्रमण वारीमध्ये वारकरी करतायत. आणि हे चित्र आपणाला दिसतं की वारीचं महत्त्व आणि वारीच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी खरोखर बोलत असताना वारी हा अभ्यासनाचा भागच नाही. कितीही अभ्यास केला तरी अनुभवाचा विषय येतो आणि वारीमध्ये अनुभवाच्या माध्यमातून वारीत सापडणारा जो आनंद आहे तो या विश्वातील कोणत्याही ग्रंथामध्ये असा आनंद आपणाला भेटणार नाही. माऊली इथं स्वतःचं आधार कार्ड, I card सोबत घेऊन जरी गेलात तरी त्या वारीमध्ये प्रत्येकाला नाव दिलेलं असतं, माऊली जय हरी माऊली. माऊली नावानंच त्या ठिकाणी आपली ओळख त्या ठिकाणी होते. आणि ही आपली ओळख होत असतानाच जिथे ज्ञानोबा तुकारामाच्या विचाराचा प्रचंड पगडा त्या वारकऱ्यांवर आहे. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल अशा पद्धतीचा दंग झालेला वारकरी त्या ठिकाणी आपणाला दिसतो. आणि म्हणून या विश्वामध्ये एक प्रचंड अशी ताकद या संतांच्या विचारात आहे. ज्ञानेश्वर माऊली असतील, तुकाराम माऊली असतील, संत चोखामेळा असतील, राष्ट्रसंत भगवान बाबा असतील, राष्ट्रसंत रोहिदास महाराज असतील, या अनेक संतांच्या माध्यमातून वैचारिक त्या ठिकाणी पेरणी झालेली आहे. आणि या वारीमध्ये सामील होणारा प्रत्येक वारकरी, कोणीही त्याला बोलवलेलं नसतं, अगदी 21 दिवस आपल्या संसारातून बाजूला पडून वारीमध्ये सामील झालेला हा माझा वारकरी संत तुकारामांचं, संत ज्ञानेश्वरांचं, अनेक संतांचं त्या ठिकाणी नामस्मरण करत चालत असतो. अगदी 5-7 वर्षाच्या मुलापासून ते 100 वर्षांच्या आजोबाजीपर्यंत त्या ठिकाणी वारकरी शिकलेले आहेत, अडाणी आहेत, व्यावसायिक आहेत, नोकरी करणारे आहेत. प्रत्येक जण त्या वारीमध्ये विठ्ठलाचं नामस्मरण करत त्या ठिकाणी सामील होतोय. आणि आषाढी एकादशीला हा सर्व वारकऱ्यांचा मेळा पंढरपुरेच्या चंद्रभागेच्या तीरी त्या ठिकाणी गोळा होतो. एवढी प्रचंड शक्ती, प्रचंड ताकद या संतांच्या विचारामध्ये आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. जात पात, धर्म, पंथ याच्या पलीकडे जाऊन, वर्णभेद याच्या पलीकडे जाऊन वारकरी त्या ठिकाणी वाटचाल करतायत आणि एकोप्याचं स्वरूप, राष्ट्रीय एकात्मतेचं स्वरूप या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिसतंय. म्हणून या महाराष्ट्र संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीमध्ये जात पात, धर्म, पंथाला कुठेही वाव दिला गेला नाही पाहिजे. अलीकडच्या काळात महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं जे काही चालू आहे त्या सर्व नेत्यांनी या वारकऱ्यांकडे पाहिलं पाहिजे, या वारकरी मेळ्याकडे पाहिलं पाहिजे, या दिंडींकडे पाहिलं पाहिजे, या पालखीकडे पाहिलं पाहिजे. आणि हाच विचार सर्वांच्या मनामध्ये रुजला पाहिजे की या ठिकाणी कोणी आलेलं नाही, सर्वजण पाहुणे म्हणून आलेले आहेत. कधी ना कधी या ठिकाणून आपणाला जायचंय. तर विठ्ठलाचं, तुकारामाचं, ज्ञानेश्वराचं नामस्मरण करा. जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी माऊली.